पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथे नवीन विमानतळ उभारण्यात येणार, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्रातही विमानतळाच्या धावपट्ट्यांना विकसित करून विमानतळांचे जाळे निर्माण करण्याचा राज्य शासनाचा प्रयत्न आहे. तर पुणे जिल्ह्यातील पुरंदर येथे नवीन विमानतळ उभारण्यात येणार आहे. लवकरच त्यासाठी भूसंपादन सुरू करण्यात येणार आहे. उद्योगांना नवीन पुरवठा साखळी विकसित करता येईल आणि रोजगाराला चालना मिळेल असे विमानतळ आणि कार्गो सेंटर पुरंदर येथे उभारण्यात येईल. पुण्याचा वाढता विस्तार लक्षात घेता हे विमानतळ आवश्यक असून त्यामुळे पुण्याच्या जीडीपीमध्ये 2% वाढ होईल, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोहगाव येथील पुणे विमानतळाच्या नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीचे उद्घाटन ऑनलाईनद्वारे करण्यात आले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार मेधा कुलकर्णी, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे यावेळी उपस्थित होते. यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले की, पुणे शहर आणि जिल्हा महाराष्ट्राचे मॅन्युफॅक्चरिंग आणि IT hub आहे. देश विदेशातून अनेक नागरिक पुण्यात येतात. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रवाशांना सुविधा देण्यासाठी जुने टर्मिनल अपुरे होते. संरक्षण मंत्रालयाला विनंती करण्यात येऊन नव्या इमारतीसाठी जागा उपलब्ध झाली आणि त्यामुळे भव्य टर्मिनल उभे राहिले आहे. महाराष्ट्राचे प्रेरणास्त्रोत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य पुतळ्या इमारतीच्या बाहेर उभारण्यात आला आहे. श्री विठ्ठलाचे म्युरल, वारली कला, देशी खेळ, मल्लखांब आदींचे दर्शन या इमारतीत घडते. आपल्या स्थानिक संस्कृतीला साजेसे वातावरण इमारतीत आहे. विमानतळावर स्थानिक उत्पादनाची विक्री करता येणार आहे. एक परिपूर्ण टर्मिनल आपल्याला मिळाले आहे. कोल्हापूरला देखील मराठा साम्राज्याला साजेसे असे टर्मिनल पुढील भविष्यात उभे राहत असल्याचे त्यांनी सांगितले. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.